हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत होली स्पेशल रेसिपी, ती म्हणजे महाराष्ट्राची आन बान शान म्हणजेच puran poli आणि एकदम झणझणीत अशी katachi amti. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी puran poli मी तयार केलेली आहे. जे कोणी पहिल्यांदा बनवत असेल तीसुद्धा मस्त अशी puran poli बनवू शकतील आणि एकदम मी प्रमाणासहित ही रेसिपी सांगितलेली आहे. तर मग व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्णपणे ही व्हिडिओ बघा आणि चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मग बघा, इथे मी puran poli बनवण्यासाठी कुकर घेतलेले आहे. आज आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 कप डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळीला आपल्याला 3-4 पाण्यातून स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला डाळ बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे. मी इथे ज्या कपाने डाळ घेतलेली आहे त्याच कपाने 3 कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मी ते तेल टाकलेलं आहे. जर तुम्हाला तेलाच्या जागी तूप टाकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे. जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर हळदीचा वास येऊ शकतो. आणि त्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. हाय फ्लेम करायचा नाही आहे, नाहीतर कुकरमधून डाळीचं पाणी ओतू जाईल. तर मग डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया पोळीसाठी. तर मग बघा, ज्या कपाने मी डाळ घेतलेली त्याच कपाने मी इथे 1 कप पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकते आणि थोडीशीच हळद टाकायची आहे. जास्त आपल्या पिठाला कलर येऊ द्यायचा नाही, म्हणून हलकासा कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आपण ज्या कपाने डाळ घेतलेली होती त्याच कपाने मी 1 कप इथे पाणी घेतलेलं आहे. आता त्या पिठामध्ये थोडं थोडं असं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी शेवटला सांगणार आहे की किती पाणी लागलेलं आहे आपल्या ह्या पीठ मळण्यासाठी. तर मग बघू शकताय तुम्ही, मस्त असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्यावरती 1 चमचा तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजेच आपलं पीठ असं चांगलं असं मऊसूत होईल आणि puran poli अजिबातही फाटणार नाही किंवा मग थंड झाल्याच्या नंतरसुद्धा कडक होणार नाही. तर मग बघा, मी 1 चमचा तेल टाकूनसुद्धा मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही हे पीठ 1-1.5 तास चांगलं भिजत ठेवा. तर बघा, भिजत ठेवण्यासाठी मी इथे 2 चमचा तेल टाकलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून मी हे साईडला ठेवलेलं आहे. आणि ज्या आपण पीठ मळायला पाणी घेतलेलं कपामध्ये ते अर्धा कप आपल्याला पीठ मळण्यासाठी पाणी लागलेलं आहे. आता हे सर्व साहित्याला साईडला ठेवूया आणि आपण आता आमटीची तयारी करून घेऊया. तर मग बघा, आमटी बनवण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी मी इथं मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे.
उभा चिरून घेतलेला आहे. त्याला तव्यावर टाकून चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. त्यामध्येच थोडंसं खोबरं टाकायचं. खोबऱ्याला सुद्धा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी टाकलेल्या आहेत 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा बारीक कट करून टाकलेला आहे. त्याला परतून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व साहित्य थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर बघा ते थंड होते तोपर्यंत आपण जे पुरणामध्ये इलायची, सुंठ आणि बडीशोप टाकतो त्याची आपण आता पूड करून घेणार आहोत. इथे मी 7-8 इलायची, साधारण 1-1.5 इंच सुंठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बडीशोप घेतलेले आहे. त्याला तव्यावरती थोडंसं असं परतून घेतलं, म्हणजेच थोडंसं गरम करून घेतलं, म्हणजे कडक झाल्याच्या नंतर व्यवस्थित अशी पूड बनून तयार होते. तर मग ती आपल्याला फाईन पूड पाहिजे म्हणून मी ते चाळून घेतलेली आहे. आपल्याला फाईन पूड भेटलेली आहे, ती आपण आता साईडला ठेवून ठेवूया. आणि बघा तेवढ्या वेळामध्ये आपली इथे डाळसुद्धा तयार झालेली आहे, शिजून मस्त अशी शिजलेली आहे डाळ. आता जे एक्स्ट्राचं जे पाणी आहे आपल्याला जे कटाच्या आमटीसाठी लागणार आहे ते आपण आता इथे साईडला काढून घेणार आहोत. चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे साईडला काढून घ्यायचं आहे. अजिबात डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. तर मग बघा ती पुन्हा डाळ मी त्याच कुकरमध्ये टाकलेली आहे आणि ज्या कपाने आपण जी डाळ मोजून घेतलेली 1 कप तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचे. तुम्ही कितीही प्रमाणामध्ये पोळ्या करा, म्हणजे 1 किलोच्या पोळ्या करा नाही तर 2 किलोच्या पोळ्या करा, जेवढा डाळ घ्याल तेवढाच इथं गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर मग आम्ही 1 कप डाळीसाठी 1 कपच गूळ घेतलेला आहे. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, गॅसवरती ठेवायचं आणि चांगलं गुळाला जे पाणी सुटल त्यामध्येच आपल्याला ही डाळ पुन्हा एकदा शिजवून घ्यायची, म्हणजे आपली डाळ चांगली अशी शिजेल आणि आपल्याला जे पुरण आहे ते सुद्धा चांगलं मऊसूत असं पुरण तयार होईल. तर मग बघा मस्त आपली ही डाळ त्यामध्ये शिजलेली आहे, गुळाचं पाणीसुद्धा आटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकायचं. तूप टाकल्याने पुरणाची चव खूप चांगली येते. तर मग 1 चमचा तूप टाकूनसुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. तर मग बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त आपली डाळ शिजलेली आहे. चला तर मग आता आपण पुरण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवायची, जी पुरण वाटायची चाळण असते ती ठेवायची आणि त्यावरती थोडंसं पुरण घेऊन आपल्याला वाटीच्या साहाय्याने हे पुरण वाटून घ्यायचं आहे. तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे पुरण वाटून घ्या. त्याचप्रमाणे मी सुद्धा हे सर्व पुरण वाटून घेतलेलं आहे. तर मग व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त असं आपलं मऊसूत असं पुरण तयार झालं आहे. अजिबातही कोरडं किंवा मग पातळसर असं पुरण तयार झालेलं नाही आहे. चला तर मग जे आपण वाटणाची जी तयारी करून ठेवलेली थंड होण्यासाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ते सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे.
आता आपण त्याची आमटी करून घेऊया, katachi amti. त्यासाठी मी इथे टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये 1.5 पळीस तेल टाकलेलं आहे. जास्त तेल टाकायचं नाही, जर तुम्ही खात असाल जास्त तेल तर सुद्धा तुम्ही टाकू शकताय. तर बघा तेल गरम झाल्याच्या नंतर गॅस स्लो करायचा आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आणि 1.5 चमचा जो रेग्युलर घरामध्ये आपण मसाला वापरतो तो टाकायचा आहे. आणि जे आपण वाटण वाटून ठेवलेलं होतं ते टाकायचं आणि त्यामध्ये 2-3 तेजपत्ते टाकायचे आणि थोडासा फ्रेश कढीपत्ता टाकायचा आणि हे चांगलं आपला मसाला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाल्याला परतून घ्यायचं आहे. फ्रेश कढीपत्ता टाकल्याने काय होतं, जी आपली katachi amti आहे त्याला चांगला सुगंध सुटतो, मस्त अशी चव येते. तर मग बघा आपल्या वाटण जो आपला मसाला आपण तळत होतो त्याला मस्त असं आपलं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जे आपण डाळीचं पाणी काढून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. जर ते डाळीचं पाणी थंड झालं तर तुम्ही पुन्हा एकदा गरम करून घ्या, त्यानंतरच त्यामध्ये टाका. त्याने आपल्या आमटीला चांगला कट येईल आणि तरी येईल चांगली आमटीला. तर मग बघा मस्त आपली ही आमटीमध्ये ते आपलं पाणी टाकून तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकताय अजून. आणि त्यानंतर आपल्याला साधारण 2 मिनटं तरी चांगली अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला 1 चमचा चिंचेचा कोळ असतो तो टाकायचा आणि थोडासा गुळाचा खडा टाकायचा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुम्हाला चिंचेचा कोळ आणि जर गुळाचा खडा टाकायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. यालासुद्धा चांगलं असं ढवळून घ्यायचं आणि 1.5 मिनिटासाठी चांगलं आपल्याला मीडियम फ्लेमवर आपल्याला ही आमटी शिजू द्यायची. 1.5-2 मिनटं चांगली शिजू द्यायची. तर मग बघा आपली कटाची आमटीसुद्धा तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करत आहे. आता बघा इथे मी पुरण जे आपण वाटून घेतलेलं होतं त्यामध्ये आपण अजून तो मसाला टाकलेला नव्हता, जी इलायची, सुंठ आणि बडीशेपचा जो मसाला तयार करून ठेवलेला होता तो टाकला नव्हता, तो सुद्धा मी आता इथे टाकून चांगला असा ते पुरणाला आणि त्या मसाल्याला एकजीव करून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि जे आता आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्यालासुद्धा चांगला पाऊण तास झालेला आहे. तर मग बघा मस्त आपलं हे पीठ मऊसूत असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त अशा आपल्या पिठाला तार सुटलेली आहे. अशीच या पिठाला तार सुटली पाहिजे तरच आपल्या पुरणपोळ्या मऊसूत अशा तयार होतील आणि अजिबातही फुटणार नाहीत किंवा तुटणार नाहीत. तर मग बघा त्या पिठाला चांगलं असं मळून घ्यायचं पुन्हा एकदा. त्याच पिठातून मस्त एक छोटासा असा गोळा घ्यायचा आणि जेवढा तुम्ही पिठाचा गोळा घ्याल त्याच्या दुप्पट पटीने आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते पिठाच्या गोळ्याला असा वाटीचा आकार द्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे पुरणाचा गोळा घेतलेला होता तो भरून घ्यायचा आहे. अंगठ्याने पीठवर सारत सारत आपल्याला हे उंडा भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हलक्या हाताने आपल्याला मध्ये प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पुरण आहे ते पूर्ण कडेला सुद्धा पोचेल आणि आपल्याला ही puran poli कडेच्या साईडला पीठ वगैरे राहणार नाही, एकदम मस्त अशी ही puran poli तयार होईल. त्यानंतर आपल्याला ही puran poli लाटून घ्यायची आहे, पण puran poli लाटताना मधीतून लाटायची नाही, काठानेच लाटायची आहे. त्यामुळे आपलं पुरण चांगलं असं पसरेल. त्यानंतर आपली puran poli व्यवस्थित अशी लाटून झाल्याच्या नंतरच आपल्याला मधीतून अशी एकदाच लाटण फिरवून घ्यायची आहे. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त अशी आपली puran poli तयार झाली आहे आणि किती बघा मस्त पुरण पसरलेलं आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत आहे आणि पाठीमागच्या साईडने सुद्धा पुरण तेवढंच असं मस्त पसरलेलं आहे. तर मग बघा, चला आता आपण puran poli भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवलेला होता. तवा गरम झाल्याच्या नंतर तेल किंवा तूप लावायचं त्या तव्याला, त्यानंतरच आपल्याला puran poli त्यामध्ये टाकायची आहे. तर मग बघा मी इथे तूप टाकलेलं आहे, त्यानंतर त्यामध्ये puran poli टाकलेली आहे. जेव्हा पहिल्यांदा आपण पलटतो puran poli तेव्हा हातानेच पलटायची, नाहीतर ती फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर आपल्याला ही आलटीपालटी करून चांगलं तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावून आलटीपलटी करून चांगली अशी भाजून घ्यायची आहे puran poli. अजिबात ही puran poli फुटत नाही किंवा मग कडकसुद्धा होत नाही. मस्त अशी टम्म फुगून आपली ही puran poli मऊ लुसलुशीत अशी puran poli तयार होते. तर मग बघा, तुम्हाला पुन्हा एकदा मी ह्या उंड्यामध्ये आपले पुरण भरून दाखवत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही वाटीचा आकार द्यायचा आहे त्या पिठाला. त्यानंतर आपल्याला जो पुरणाचा गोळा घेतलेला आहे त्यामध्ये तो आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ वरती ढकलत ढकलत त्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं पॅक करायचं नाही तर पुरणपोळीतून पुरण बाहेर येण्याची शक्यता असते जास्त. तर मग बघा, आणि हलक्या हातानेच आपल्याला हे puran poli लाटून घ्यायचे, जास्त दाबून वगैरे लाटायची नाही, नाहीतर चिटकेल ती पोळीपाटाला किंवा मग लाटणीला. आणि आपल्याला ही आलटीपालटी करून मस्त आपली ही puran poli भाजून घ्यायची आहे. तर मग बघा मस्त आपल्या ह्या टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. अजिबात ही तुम्ही सकाळी जरी केल्यात तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत अजिबात ही puran poli कडक होणार नाहीये. तर मग बघा, मी जे 1 कप डाळ घेतली त्यातून साधारण 7-8 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि चांगल्या मोठ्या मोठ्यासुद्धा मी पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. आणि इथं आपली झणझणीत कटाची आमटीसुद्धा तयार झाली आहे. आणि या प्रकारे तुम्ही puran poli ह्या होलीला नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं हे पुरणाच्या पोळीला पूर्ण काठापर्यंत पुरण पोचलेलं आहे आणि मस्त आपली ही पातळसर अशी puran poli अजिबातही कडक झालेली नाही, मस्त अशी मऊसूत puran poli आहे. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा. चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.